नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, जात वैधता प्रमाणपत्रासाठी 6 महिन्यांची मुदत शासनातर्फे देण्यात आलेली आहे. याबाबतचा शासन निर्णय नुकताच 5 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. नेमका हा शासन निर्णय काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, 5 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांमधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास उमेदवारांना 6 महिन्याची मुदतवाढ देण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. यापूर्वी 22 जुलै 2024 रोजी राज्यात सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय म्हणजेच SEBC प्रवर्गासाठी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. इतर मागासवर्ग प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या उमेदवारांनाही शैक्षणिक प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अडचणी येत असल्याचे शासनाच्या निदर्शनास आले आणि त्यामुळे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणजेच SEBC प्रवर्गाप्रमाणेच OBC प्रवर्गातील उमेदवारांकरितासुद्धा सन 2024-25 या वर्षासाठी प्रवेशाकरिता अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकापासून 6 महिन्याचा कालावधी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने राज्यात सध्या सुरू असलेल्या सन 24-25 या वर्षामधील विविध शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांसहित इतर मागासवर्ग प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या उमेदवारांना सद्यस्थितीत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास येत असलेल्या अडचणी लक्षात घेता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी सदर प्रवर्गातील उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याकरिता प्रवेशासाठी अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकापासून 6 महिन्याचा कालावधी देण्यात येत आहे. सदर 6 महिन्याच्या कालावधीमध्ये संबंधित उमेदवारांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील, अन्यथा अशा उमेदवारांचे प्रवेश रद्द होतील व त्याबाबत संबंधित उमेदवार स्वतः जबाबदार राहतील. अतिशय महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय असून OBC प्रवर्गातील अनेक उमेदवारांना आणि विद्यार्थ्यांना या शासन निर्णयाचा नक्कीच फायदा होईल.
मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या OBC प्रवर्गातील बांधवांपर्यंत हा मेसेज पोहोचवा, म्हणजे त्यांची caste validity certificate काढण्यासाठी धावपळ होणार नाही. आणि 6 महिन्याचा कालावधी म्हणजे भरपूर अवधी दिलेला आहे. अगदी निवांत या 6 महिन्यात आपण आपले caste validity certificate, जात वैधता प्रमाणपत्र काढून घ्या आणि आपला प्रवेश सुनिश्चित करा. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.